नमस्कार, माझे नाव प्रज्ञा खिल्लारे आहे. मी आता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. आमच्या शाळेमध्ये हस्ताक्षरचा क्लास राबवण्यात आला होता, तर मी पण त्याच्यामध्ये सहभागी होते आणि सरने आम्हाला पहिले पहिले काही नियम सांगितले, जसे की आपल्याला किती टक्केवर आपल्याला 25 आणि 50%मध्ये कसे आपण अक्षरांची अक्षर कसे लिहू शकतो. तर सरने आम्हाला छान शिकवलं आणि सरनं आम्हाला सांगितले की आपण जर प्रयत्न केला तर आपण खूप यशस्वी होऊ शकतो आणि जर आपण प्रयत्न नाही केला तर आपलं अक्षर किंवा आपल्या आतमध्ये कसे आवड निर्माण होईल. तर सरने आम्हाला छान शिकवलं आणि सरने आम्हाला छानपैकी कसं अक्षर सुधारायचं याच्यामुळे आम्हाला बदल निर्माण झाली. आणि पहिले माझं अक्षर छान नव्हतं आणि सध्या माझं इंग्रजीचं व मराठीचं अक्षर खूप छान झालेलं आहे.